सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराला आता जोरदार गती आली आहे. त्यामुळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साहाचे वारे खेळते. संजय काका पाटील गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या दिवशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. त्या सभेकडे आता भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि नागरिकांचे लक्ष लागले. या सभेबद्दल प्रचंड उत्कंठा आणि उत्सुकता आहे. पुष्पराज चौक येथून रॅलीला सुरुवात होईल. तेथून मंदिर चौक, काँग्रेस भवन ते स्टेशन चौक असा रॅलीचा मार्ग असेल. सांगलीतील स्टेशन चौकात गुरुवारी दुपारी अडीच वाजता जाहीर सभा होईल. या सभेत नामदार फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख भाषणे होतील. संजय काका पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करून दोन वाजता पुष्पराज चौक येथे येतील. या निवडणुकीतील जाहीर प्रचाराची सुरुवातच या सभेच्या निमित्ताने होणार आहे. त्यामुळे ही सभा प्रचंड गर्दीमध्ये ऐतिहासिक स्वरूपाची झाली पाहिजे अशा पद्धतीचे पक्षाचे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक जोरदार तयारीला लागलेत. भारतीय जनता पक्ष महायुतीकडे तरुण वर्गाची ताकद प्रचंड आहे. त्यामुळे अठरा तारखेपासून सुरू होणाऱ्या जाहीर प्रचारामध्ये मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले पाहिजेत असे यावेळी सांगण्यात आले. शेखर इनामदार म्हणाले, तरुण कार्यकर्त्यांची मोटरसायकल रॅली निघणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणातून तरुणांनी मोटरसायकल रॅली काढूनच पुष्पराज चौक येथे यायचं आहे. युवा मोर्चाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने आणि पदाधिकाऱ्याने किमान दहा ते वीस मोटरसायकलस्वार तरुणांना बरोबर आणावे. भाजप महिला मोर्चा, भाजप युवा मोर्चा यांनी ही सभा यशस्वी करण्याचा विडा उचलला पाहिजे असे शेखर इनामदार यांनी यावेळी सांगितले. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून नव्या पिढीचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी अनेक धोरणे राबवली आहेत आणि त्या धोरणानुसारच आपल्याला सांगली मतदार लोकसभा मतदारसंघात संजय काका पाटील यांनी ही कामगिरी केली आहे. विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे तरुणांची प्रचंड शक्ती भाजप महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीशी उभा करणे हे आपले कर्तव्य आहे. सांगलीच्या स्टेशन चौकात होणारी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पक्ष महायुतीतर्फे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर या सभेचा प्रचार करण्यात आलाय. संपूर्ण मतदारसंघातून हजारो लोक या सभेसाठी उपस्थित राहतील अशा पद्धतीचे नियोजन सुरू आहे. तसे आवाहन विधानसभा मतदारसंघवार, तालुकावार आणि गाववार करण्यात आले. जाहीर प्रचाराची सुरुवातच दणक्यात करायची म्हणजे पुढचा प्रचार आपोआपच अधिक गती घेईल अशा पद्धतीने, अशा विचाराने या सभेची तयारी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे सुरू आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि महायुतीचे सर्व प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवार अठरा एप्रिल रोजी मी अर्ज भरत आहे. दुपारी दोन वाजता पुष्कराज चौक येथे आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं व या महाविजयाच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन स्टेशन चौकापर्यंत आपण या रॅलीतून चालत जाऊ. स्टेशन चौक इथे सभा आयोजित केली आहे, त्या सभेमध्ये उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती.